गाडी सुरू झालेली आणि गाडी सुरू होताना आता पहिल्या प्लॅटफॉर्महून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाताना कशी करते? गाडीनं प्लॅटफॉर्म बदलतानाचा जो टोन आहे आणि गाडीनं आता हळूहळू स्पीड धरलेली आहे. संभाजीनगरच्या दिशेने गाडी चाललेली आहे. गाडी जाताना कधी कधी आपल्याला एक पूल लागतो आणि पुलाखालून नदी वाहत असते. त्या नदीहून जाताना ना आपल्याला धबधबे असते बघा. त्या धबधब्याचा जो आवाज आहे ना तो कसा येतो बघा. संभाजीनगरला गाडी थांबणार आहे.